आणि यानंतरची बातमी आहे नरहरी झिरवाळ यांच्या वक्तव्याची. नरहरी झिरवाळ यांच्या वक्तव्यामुळे आता विविध प्रतिक्रिया समोर येऊ लागलेल्या आहेत. दरम्यान मंत्री उदय सामंत यांनी देखील प्रतिक्रिया दिलेली आहे. झिरवाळांच्या वक्तव्यावरती उदय सामंत यांची प्रतिक्रिया आपण पाहतोय. मी राज्यातील सर्वात छोट्या जिल्ह्याचा पालकमंत्री होतो तेव्हा मी असंच म्हणायचं होतं का, असं सामंत यांनी म्हटलं. पालकमंत्री म्हणून आपण जनतेचं देणं लागतो असंही उदय सामंत यांनी म्हटलेलं आहे.
आता रत्नागिरी जिल्हासुद्धा पाच मतदारसंघाचा आहे. छत्रपती संभाजीनगर दहापेक्षा जास्त आहे, जळगाव दहापेक्षा जास्त आहे. मग मी असं म्हणायचं का की मला पाचच मतदारसंघाचा पालकमंत्री केलं आहे? मागच्या वेळी मी तीन मतदारसंघाचा होतो. महाराष्ट्राच्या सगळ्यात छोट्या जिल्ह्याचा मी पालकमंत्री होतो, सिंधुदुर्ग. मला असं वाटतं की त्या जिल्ह्यामध्ये नक्की नाविन्यपूर्ण काय आहे, ऐतिहासिक काय आहे, ते बघून ते भाग्य आपल्या नशिबी आलं असं समजायचं आणि कामाला सुरुवात करायची. आपण शेवटी पालकमंत्री म्हणून विकासात्मक जनतेचं देणं लागतो, ते सगळ्यांनी मिळून आम्ही केलं पाहिजे.